किनवटमध्ये घराचं बांधकाम करणाऱ्या मिस्त्रीसह एका महिलेची हत्या करण्यात आल्याची घटना बुधवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी उत्तम भरणे याला अटक केली असून दरम्यान या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. मिस्त्री काम करणाऱ्या युवकाचे घरमालकाकडे पिण्यासाठी पाणी मागितल्याने त्याचा आणि अन्य एका महिलेचा खून घरमालकाने केला अशी फिर्याद मयत युवकाच्या भावाने पोलिसात दिली. याबाबत मिळालेली माहिती अशी की किनवट जवळच्या आंबाडे येथे मिस्त्री काम करण्यासाठी शेख वसीम हा युवक गेला. उत्तम भरणे यांच्या घरी काम सुरू होतं. वसीम याने पिण्यासाठी उत्तम भरणे यांच्याकडे पाणी मागितले. त्यातून वाद होऊन भरणे याने फावड्याने वसीमच्या डोक्यात वार केला. यात तो मरण पावला. तेव्हा शेजारील पन्नास वर्षीय महिला विशाखा भुवनेश्वर ही भांडण सोडवण्यासाठी आली. आरोपी उत्तम भरणे याने तिला देखील फावड्याने मारले. उपचारादरम्यान तिचा देखील मृत्यू झाला असं पोलीस तक्रारीत म्हटलं आहे. दरम्यान या घटनेनंतर गावात वेगवेगळ्या अफवा पसरल्या. जमावाने शेख वसीम याचा मृतदेह पोलीस ठाण्यात आणला होता. मोठा जमाव यावेळी पोलीस स्टेशनच्या बाहेर जमला होता. जमावाने दगडफेकी केल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. किनवट शहरातील दुकाने बंद झाली होती. यावेळी दुसरा गट देखील समोर आला. दोन्ही गटात एकमेकांविरोधात घोषणाबाजी झाली. भुसावळ शहर पुन्हा एकदा गोळीबाराने हादरले असून माजी नगरसेवकासह दोघांवर गोळीबार करण्यात आलाय. बुधवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास धावत्या गाडीवर गोळीबार केला गेला. यात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. माजी नगरसेवक संतोष बारसे आणि संतोष राखुंडे यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याने मोठी खळबळ उडाली आहे.